हाय, आज बाळूमामा मंदिरात 9 दिवस आरती असते महिलांसाठी. तर आज आम्ही सगळ्या महिला इथं मंदिरात आलेलो आहोत. इथं 9 दिवस महिला जमा होतात बाळूमामा मंदिरात आणि इथं खूप मोठी महाआरती होते. महिलांना मान दिला जातो या बाळूमामा मंदिरात. तर हे बाळूमामा मंदिर बघा, खूप खारदेवनगर घाटल्यातलं हे बाळूमामा मंदिर आहे. तर ह्या बघा माझ्या मैत्रिणी सगळ्या.